आता सोसायटी ग्रामपंचायतीच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या निवडणुकीनिमित्त तुम्ही परत कर्ज काढणार आणि निवडणूक लढवणार आणि पुन्हा कर्ज थकलं की पुन्हा कर्जमाफीची मागणी करणार. कारण कर्ज काढून निवडणूक लढवणे काही उत्पादक स्वरूपाचं काम नाही आहे. हा खरं त्यातला मतीचा अर्थ होता. याचा अर्थ शेतकऱ्याच्या कर्जमाफीला माझा विरोध आहे. म्हणून मला वाटतं ह्या विधानाचा विपर्यास होतोय. कारण नसताना मला त्याच्या फार वेदना झाली. आता सोसायटी ग्रामपंचायतीच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या निवडणुकीनिमित्त तुम्ही परत कर्ज काढणार आणि निवडणूक लढवणार आणि पुन्हा कर्ज थकलं की पुन्हा कर्जमाफीची मागणी करणार. कारण कर्ज काढून निवडणूक लढवणे काही उत्पादक स्वरूपाचं काम नाही आहे. हा खरं त्यातला मतीचा अर्थ होता. याचा अर्थ शेतकऱ्याच्या कर्जमाफीला माझा विरोध आहे. म्हणून मला वाटतं ह्या विधानाचा विपर्यास होतोय. कारण नसताना मला त्याच्या फार वेदना झाली.